तुझा हात का धरावा लागतोय मला? त्यावेळेस त्या मुलीने उत्तर दिलं, आई मी आंधळी झाली. तू आंधळी झाली, येत असताना ती तर माझ्या मागोमाग आली, आता तुला काय झालं? त्यावेळेस आईने बराच आग्रह केल्याच्या नंतर आपल्या मुलीने उत्तर दिलं, आई तू गेल्याच्या नंतर या ठिकाणी दोन पुरुष आले होते. कोण कोण तुम्हाला मगाशी सांगितलं, जो जग चालवतो ज्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान सुद्धा हलत नाही, वृक्षाचे पान हली ज्याची सत्ता, ज्याच्या सत्तेशिवाय सूर्य सुद्धा उगवत नाही. महाराज पुढे जाऊन जर का सांगायचं म्हणलं, सूर्य तर उगवतच नाही, पण वेद सुद्धा त्यांच्या सत्तेशिवाय बोलत नाही. तुझ्या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझ्या बळी, ऐसा तू सकळ किंवा ऐसा तू समर्थ, ब्रह्मांडाचा धनी आणि वर्म हे जाणूनी शरण आलो. महाराज त्यांच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान सुद्धा हलत नाही. पहिली व्यक्ती. आणि दुसरी व्यक्ती म्हणजे शेष नारायण. शेष नारायणाचा तुम्हाला थोडासा कथाभाग सांगतो. शेष नारायणाने एकदा भगवंताचा अधिकार आपल्याकडे घेतला होता. त्याचा कथाभाग आहे का, भगवान विष्णू आणि शेष नारायण हे त्या ठिकाणी होती. पण आता थोडासा कथाभाग आहे का, गुरु वशिष्ठ आणि गुरु विश्वामित्र हे दोन्ही पण कोणाचे गुरु आहेत? हो दोन्ही पण प्रभू श्री रामांचे गुरु आहेत. ह्या गुरु शिष्याच्या जोडीमध्ये अशी एक गंमत आहे, गुरु विश्वामित्र हे गुरु वशिष्ठांचे शिष्य, गुरु वशिष्ठ हे विश्वामित्रांचे गुरु. एका गुरु पौर्णिमेला काय झालं, गुरु विश्वामित्रांनी विचार केला, आपण आपल्या गुरुजींना म्हणजे गुरु वशिष्ठांना आपण आपल्या आश्रमामध्ये भोजनाकरिता बोलू, पण कधी? गुरुपौर्णिमे दिवशी. गुरुपौर्णिमे दिवशी बरेच शिष्य आपल्या गुरूंकडे जातात, त्यांचं दर्शन घेतात, त्यांना काहीतरी भेटवस्तू देतात, त्यांच्या पायाची पूजा करतात. असा तो नियम आहे, त्या काळापासून तो नियम आहे. मग गुरु वशिष्ठांनी विचार केला, ज्या अर्थी आपल्या शिष्याने आपल्याला आमंत्रण दिले त्या अर्थी जावं लागलं. विश्वामित्रांचं त्यांनी आमंत्रण स्वीकारलं आणि त्यांच्या आश्रमावरती गेले. आश्रमावरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांचं खूप गोड असं स्वागत झालं. स्वागत झाल्याच्या नंतर यथेच्छ भोजन झालं. पण आता महत्वाचा पॉइंट आहे, महत्वाचा पॉइंट हा आहे, आपल्या घरी एखादा वारकरी, एखादा टाळकरी, एखादा माळकरी जर का आला तर हिंदूंचं शास्त्र सांगतं त्याच्या चरणावरती कमीत कमी अकरा रुपये तरी व्हावे. किती? कमीत कमी अकरा रुपये तरी त्यांच्या चरणावरती अर्पण करावे. या न्यायानुसार विश्वामित्र हे आपल्या गुरुजींना काहीतरी दक्षिणा, काहीतरी दान देण्यासाठी उठून उभे राहिले.
उठून उभे राहिले, एका हातामध्ये कमंडलू घेतला, एका हातामध्ये पाणी घेतलं आणि सांगितलं, साठ हजार वर्ष तपश्चर्या केलेल्या दहा हजार वर्षाचं पुण्य गुरुजी तुमच्या चरणावरती अर्पण करतो, याचा तुम्ही स्वीकार करा. गुरुजींनी हात जोडले, त्या पुण्याचा स्वीकार केला, त्यांचे आभार मानले आणि गुरुजी आपल्या आश्रमावरती आले. एक वर्षाचा कालावधी गेल्याच्या नंतर गुरु वशिष्ठांनी विचार केला, आपला पट्ट शिष्य विश्वामित्र, आपण काय करू, ह्या गुरुपौर्णिमेला त्याला आपल्या आश्रमामध्ये भोजनाकरिता बोलू. गुरु वशिष्ठांनी विश्वामित्रांना म्हणजे आपल्या शिष्याला आमंत्रण दिलं. शिष्याला आमंत्रण दिलं. गुरु विश्वामित्रांनी हे आमंत्रण स्वीकारलं आणि भोजनासाठी ते त्यांच्या आश्रमावर, त्यांच्या संस्थेवर, त्यांच्या मठावरती गेले. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्यांचं खूप खूप गोड असं स्वागत झालं. नंतर यथेच्छ भोजन झालं. आता भोजनाचं काही आठ दिवस झालं, रोज रोज नवीन नवीन आयटम, कुठं भाजी, आमटी, चपाती. वारकऱ्यांचं तसंच असतो. इरबड ज्ञानोबा तुकोबा रातच्याला गुलाबजाम, ज्ञानोबा तुकाराम रातच्याला गुलाबजाम, ज्ञानोबा तुकाराम रातच्याला गुलाबजाम. वारकऱ्यांचं असंच असतं महाराज. यथेच्छ भोजन झालं. भोजन झाल्याच्या नंतर तुम्हाला मगाशी सांगितलं मी, वारकरी संप्रदायाचा काय नियम आहे, हिंदूंच्या शास्त्राचा काय नियम आहे, कोणी जरी वारकरी, टाळकरी, माळकरी आपल्या घरी आला तर कमीत कमी किती अकरा रुपये का होईना त्यांच्या चरणावरती अर्पण करावे. या न्यायानुसार गुरुजी शिष्याला दान देण्याकरिता उठून उभे राहिले. गुरुजींनी सांगितलं, मी तुला संत संगतीचे एका निमिष पुण्य अर्पण करतो. आता विश्वामित्रांचा स्वभाव कसा होता हे सगळ्यांनाच माहिती. ते रागीट स्वभावाचे होते महाराज. ते उठून उभे राहिले आणि गुरुजींना सांगितलं, गुरुजी तुम्ही माझा घोर अपमान केला. मी साठ हजार वर्ष तपश्चर्या केलेल्या दहा हजार वर्षाचं पुण्य तुमच्या चरणावरती अर्पण केलं आणि संत संगतीच्या एका निमिष पुण्य तुम्ही मला देता. एक निमिष म्हणजे एक सेकंद महाराज, एका सेकंदाचं पुण्य तुम्ही मला अर्पण करता. तुम्ही माझा खूप मोठा अपमान केला. इतका मोठा अपमान मी सहन करू शकत नाही. यांची भांडणं चालू झाली महाराज. आता यांची भांडणं चालू झाल्यावर त्यांची भांडणं मिटवाय कोणतरी अधिकारी पुरुष लागेल ना. आपण तिथे जाऊन त्यांची भांडणं मिटवू शकतो का? काकडे महाराज कसं आहे, आपल्या ज्याने ती भांडणं मिटणार नाही. त्या ठिकाणी अधिकारी पुरुष पाहिजे. मग त्यांनी विचार केला, आपण भांडणं मिटवण्यासाठी भगवंताकडे जाऊ. भगवंताकडे निघाले. आता देवाला काय सांगायची गरज आहे का? न सांगता तुम्हा कळू येते अंतर, विश्वी विश्वंभर परिहार न लगे. देवाला कळून आले हे कशासाठी आले. देवाने काय केलं, शेष नारायणाला बोलून घेतलं आणि सांगितलं, मी जर आता आजारी, माझा काय झालं, रात्री झोप झाली नाही, मला आराम करायचा आहे. या ठिकाणी कुणी जरी आलं, त्यांचे काही तंटा असू दे, त्यांचे कोणतेही प्रश्न असू दे, ते तू मिटवायचे. शेष नारायणाला बरं वाटलं महाराज, देवाचा अधिकार सगळा आपल्याकडे येतो म्हणल्यावर.
देवाचा अधिकार आपल्याकडे येतोय. शेष नारायण म्हणजे झोपा झोपा, तुम्ही आराम करा, कसलेही तंटे येऊ द्या, मी एकटा समर्थ, मी मिटवतो. आता त्यांना काय माहित पुढे असं महाभारत घडणार होतं म्हणून. मग हे दोघंही त्या ठिकाणी गेले. भगवान तर झोपी गेले, हे दोघंही त्या ठिकाणी गेले, भगवंत खुरू लागले. आता नाटक घ्यायचं म्हणजे काय लगेच झोप लागते, लगेच गोराय पण येतं. भगवंतांनी नाटक घेतलं, ते झोपेत गोरायला देखील लागले आणि हे दोघं तिथे गेले. शेष नारायणाला विचारलं.